नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा भाषण, फक्त पाच ओळींचे सुंदर भाषण. गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नेहा आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्ताने मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात, जे भावी पिढी उत्तम घडवण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचे, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.